नमस्कार, गारवा मशीनच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत कोल्हापूरमध्ये शाहूवाडी येथे येळाणे गावी. या गावी सरांनी एक दोन वर्षापूर्वी गारवाचं मशीन घेतलेलं आहे आणि ते अत्यंत यशस्वीपणे आपला व्यवसाय करतात. तर आज आपण पाटील सरांना भेटायला त्यांच्या येळाणे या गावी आलेलो आहोत. तर सर नमस्कार, आपलं पूर्ण नाव गारवाच्या दर्शकांना सांगा, कधीपासून आपण हे मशीन घेतलेलं आहे?
नमस्ते, मी अमरसिंह पाटील. आम्ही एक दोन वर्षापूर्वी हे गारवा मशीन घेतलेलं आहे आणि सुरुवातीला आम्ही घेतल्यानंतर आम्हाला त्यातला अनुभव नव्हता. आम्ही हे मशीन घ्यायचं का दुसरं घ्यायचं हे खूप अभ्यास केला आणि त्याच्यानंतर मग हे मशीन आम्ही घेतलं आणि मशीन चालू केलं. सुरुवातीला आम्हाला कशा पद्धतीने चालू करायचं, काय करायचं हे माहीत नव्हतं, पण त्यांचे गारवा मशीनचे जे इंजिनियर्स आहेत किंवा तिथं जे मार्गदर्शन करणारी जी लोक आहेत त्यांनी अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीनं फोनवरून माहिती दिली. फोनवरून आम्हाला ते काही क्लिप्स पाठवल्या, त्या पद्धतीनं तुम्ही त्या मशीन चालू करा आणि चालू झाल्यानंतर काही प्रॉब्लेम असेल तर फोन करा. म्हणजे त्यांचं मार्गदर्शनामुळं मग परत आम्ही हे गेल्या एक दोन वर्षापूर्वी चालू केलं. त्याच्यानंतर अतिशय सुंदर याला रिस्पॉन्स मिळाला. घरगुती आमचा ऊस असल्यामुळं सेंद्रिय ऊस आहे, त्यामुळं रसाची चव इतर रसांच्या पेक्षा एक वेगळी आहे, त्यामुळं लोकांना सुद्धा आवडायला लागलं. आणि या मशीनमधून अगदी इझी सगळ्या लोकांना सुद्धा कळून येतं की बाबा रसवंती कशी असावी आणि कशा पद्धतीनं असावी, किती स्वच्छता असते. सगळं गॅल्वनाइज मटेरियल आहे आणि स्टेनलेस स्टीलमध्ये आहे, त्यामुळं गंज किंवा धूळ असा काही इथं हे होत नाही आहे. त्यामुळं लोकांना सुद्धा हे स्वच्छ आवडतं आणि ते आवडलं. त्यामुळं मग आम्ही चालू केल्यानंतर हे रिस्पॉन्स आम्हाला चांगला मिळाला. गेल्या वेळेला आम्ही जानेवारी महिन्यात चालू केलं, पण या ह्याच्यात आम्ही पाऊस बंद होता होताच चालू केलं, पण त्याला सुद्धा चांगला रिस्पॉन्स आहे.
बर सर, मला तुम्ही आधी जसं म्हणाला की तुम्ही बाकी सुद्धा मशीनची चौकशी केली होती आणि त्यानंतर आपण गारवाचं हे पाहिलं, तर मला सांगू शकाल की आता आजूबाजूला सुद्धा आपले जुने रसवंती मशीन्स असतात, त्यामध्ये आणि यामध्ये काय फरक तुम्हाला जाणवला आणि तुम्ही दोन वर्षापूर्वी का गारवाची निवड केली?
ते इतर जे मशीन्स आहेत ते जरा धोकादायक असे वाटले, म्हणजे ऊस डबल घालायचा, दोन तीन वेळा घालून परत ते गोल फिरवायचा आणि परत दाबून आत घालायचा, मग त्यात कदाचित आपला हात सुद्धा घावण्याची शक्यता असते. आणि त्यामुळं मग आम्ही बऱ्याच अशा सुद्धा मशीन्स बघितल्या, पण गारवा आम्हाला एक बरं वाटलं. त्यांचा डेमो आम्ही बघितला, यूट्यूबला सर्च केलं, यूट्यूबला सुद्धा मिळालं आणि प्रत्यक्षात आम्ही पुण्याला पुण्यामध्ये कंपनीमध्ये जाऊन त्यामधलं एक कोणतं घ्यायचं काय घ्यायचं असं खूप मशीन्स कंपनीचे खूप प्रकारचे मशीन्स आहेत. मग त्या पद्धतीनं आम्ही हे मशीन निवडलं आणि खरोखर चांगल्या पद्धतीने याचं गाळप होत आहे.
ओके सर, धन्यवाद गारवासाठी तुम्ही एवढे चांगले शब्द बोलला. तरी मला आता अजून एक बघायचं, मशीन म्हटलं की थोडेफार प्रॉब्लेम येतात, तर आपल्याला काही प्रॉब्लेम आले का आणि गारवाच्या टीमने तुम्हाला सर्व्हिस दिली का? तुमचं कसं म्हणजे कंपनीसोबतचं रिलेशन कसं आहे, कंपनीमधले लोक कसे आहेत, त्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
नाही, या मशीनचं काही कधीही प्रॉब्लेम आम्हाला काही आला नाही.
बर
आणि हे काही इझी खोलायला आम्ही सुद्धा खोलून, तुम्ही जसं गारवा कंपनीनं आम्हाला डेमो पाठवले त्या पद्धतीनं आम्ही ते खोलून आम्हाला दुरुस्त करण्याच्या संदर्भात काही अडचण आली नाही किंवा दुरुस्त करावंच लागलं नाही.
बर
फक्त नवीन चालू करताना पावसाळ्यामध्ये आपल्याला बंद ठेवावं लागतं, त्यामुळं आपल्याला नंतर उन्हाळ्यात आता चालू करताना ग्रीसिंग कसं करावं, त्यांनी पाठवलेल्या ज्या व्हिडिओज होते त्या व्हिडिओजनुसार आम्ही सर्व मशीन खोलून स्वतःच्या स्वतः आम्ही त्याचं ग्रीसिंग केलं, त्याचे स्वच्छता केली आणि पुन्हा आम्ही ते चालू केलं.
ओके ओके चालेल. तर मला आता सांगायचंय, जे पण दर्शक हे हा व्हिडिओ बघताय, सरांना दोन वर्षात कुठलाही गारवासाठी गारवा मशीन सोबत प्रॉब्लेम आलेला नाही. पण याचा अर्थ असा आहे का की गारवा मशीनमध्ये कुठलेच प्रॉब्लेम नसतात? तर असं नाही. गारवा मशीनमध्ये कुठल्याही मशीन सारखेच प्रॉब्लेम येऊ शकतात, पण सर्वात महत्त्वाचं काय आहे, सर्व्हिस. तुम्हाला सर्व्हिस ती कंपनी देते का नाही हे बघ बघूनच आपण आपली कंपनी ठरवायची असते की कुठल्या कंपनीचं मशीन घ्यायचं. गारवाच्या बाबतीत आम्ही अत्यंत अभिमानाने हे सांगतो की जम्मूपासून तमिळनाडूपर्यंत आपले मशीन्स आहेत, देशाच्या विविध सतरा राज्यांमध्ये मशीन आहेत, महाराष्ट्राच्या तर कानाकोपऱ्यात मशीन आहेत. कुठल्याही प्रकारच्या सर्व्हिससाठी गारवा कायम तत्पर असतं. त्याचबरोबर आपल्या मशीनची क्वालिटी तुम्ही प्रत्येक व्हिडिओमधून त्या क्वालिटी बघताच. आता सरांच्या तोंडूनही आपण ऐकलं, सरांचं दोन वर्षापूर्वीचं मशीन अजूनही तितकंच चांगलं ताकदवान क्रशिंग देत आहे. जोपर्यंत सर मशीन वापरतील तोपर्यंत याचं क्रशिंग तितक्याच चांगल्या ताकदीने होणार आहे. सिंगल टाइम क्रशिंगचे सगळे मशीन आहेत. तर आजच आपल्याला गारवा मशीनची संपर्क साधा आणि आपल्याला जो व्यवसाय चालू करायचा आहे त्यासाठीची सर्व माहिती गारवा मशीनच्या जे काही सल्लागार आहेत त्यांच्याकडून घ्या आणि अत्यंत फायदेशीर असा रसवंती व्यवसाय तुम्ही चालू करा. उन्हाळा तोंडावर आहे, दोनच महिन्यात आता हा सीझन जोरात येईल. आता तुम्ही रसवंती गृह बघू शकता, तर थोडेसे तुम्हाला तुरळक गर्दी दिसत असेल, पण तेच सगळे पुढील काही दिवसांमध्ये गर्दीने फुलणार आहेत. तर आपण हा व्यवसाय चालू करावा अशी आमची इच्छा आहे. गारवा मशीनशी संपर्क साधा, पुण्याला कंपनी आहे, येऊन व्हिजिट करा आणि स्वतः अनुभवा. धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद.